नमस्कार, स्वाद अनोखामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण डाळ कांदा कसा करायचा ते पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्याकरता कढईमध्ये एक पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर एक चमचा जिरे मोहरी घालून घ्यायची आहे. जिरे मोहरी व्यवस्थित तडतडून द्यायची आहे. जिरे मोहरी छान तडतडली आहे. त्यानंतर आपण ह्यात सात ते आठ लसूण पाकळ्या ठेचून घालणार आहोत. लसूणही आपल्याला छान ब्राऊन करून घ्यायचा आहे. लसूण छान ब्राऊन झालेला आहे. त्यात आपण एक मोठा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. हे सर्व जिन्नस सॉफ्ट झाल्यानंतर आपण ह्यात अर्धा चमचा हळद, एक चमचा तिखट घालणार आहोत. थोडंसं मी ह्याच्यात एक चिमूटभर हिंग घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. ही मूग डाळ मी एक वाटी एक तास भिजत घातली होती. ती स्वच्छ धुवून कोरडी करून आपल्याला यात मिक्स करून घ्यायची आहे. सर्व छान मिक्स झाल्यानंतर आपण त्यावर एक पेला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला एक सात ते आठ मिनिटाकरता झाकून ठेवायचं आहे. मध्ये मध्ये एक दोन वेळा आपण ह्याचं झाकण काढून मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून भाजी व्यवस्थित शिजली आहे की नाही आपल्याला चेक करता येईल. एक सात ते आठ मिनिटानंतर आपण ह्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. परत एक तीन ते चार मिनटं मी ह्यावर झाकण ठेवत आहे. तीन ते चार मिनिटानंतर आपला डाळ कांदा व्यवस्थित शिजून तयार आहे. घरात भाजी नसेल तर डाळ कांदा हा उत्तम पर्याय आहे. रेसिपी आवडली असेल तर please like, share, subscribe. Thank you so much for your support.